नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी हे कमेंट करत असतात की अधिकारी सहकार्य करत नाहीत, तहसील कार्यालयातले अधिकारी शेतकऱ्यांना सहकार्य करत नाहीत आणि या माध्यमातून सहकार्य होत नसल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांची कामं ही खोळंबलेली असतात. मग कोणाचे शेत रस्त्याचे कामं असतील, धुऱ्या बांधुऱ्याचे कामं असतील किंवा शेती संबंधित बऱ्याचशा काही फेरफार संबंधित नोंदी असतील, विहीर लावायची म्हणून असेल, असे बरेचसे म्हणजे शेतकरी म्हटल्यावर शेतकऱ्यांचे महसूल विभागाची बरीचशी कामं असतात. आता मित्रांनो, बरेच शेतकरी कमेंट करतात की ही कामं होत नाहीत, मात्र काही अधिकारी असे असतात मित्रांनो की ते शेतकऱ्याच्या बांधावर जायला सुद्धा तयार असतात. आता या अगोदर त्या संबंधीचा आपण एक बीड जिल्ह्याचे जे काही एस पी आहेत त्यांच्या संदर्भातला व्हिडिओ बनवला होता, नवनीत कावत साहेब. तर त्यांनी जे काही धुऱ्या बांधुऱ्याचे वाद होतात त्या संबंधी सर्व पोलीस स्टेशनला सुद्धा सूचना दिल्या होत्या की कुठलीही जर तक्रार आली तर पोलिसांनी डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या बांधावर जायचं, तिथली काय अडचण आहे ती अडचण समजून घ्यायची आणि तिथल्या तिथंच प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करायचा, शेतकऱ्यामध्ये वाद होणार नाही याची काळजी घ्यायची, असं बीड जिल्ह्याचे एस पी नवनीत काय कावत साहेबांनी आदेश दिले होते. आणि आता तसंच संभाजीनगरचे जिल्हाधिकारी यांनी एक उपक्रम राबवलेला आहे, त्या संबंधीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत की जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेब हे शेतकऱ्याच्या बांधावर गेलेले आहेत आणि ती सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेब यांनी शेतकऱ्याच्या बांधावरच एक उपक्रम राबवलेला आहे आणि या उपक्रमामध्ये शेतकऱ्यांना बियाण्यासंदर्भात अडचणी असतील, काही धुऱ्या बांधुऱ्याच्या अडचणी असतील किंवा शेत रस्त्याबद्दलच्या अडचणी असतील, भूमी अभिलेख कार्यालयासंदर्भातील अडचणी असतील, तहसील कार्यालयासंबंधित अडचणी असतील, या संबंधी प्रशासन डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधावर हा उपक्रम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्यांनी राबवलेला आहे. त्यांनी प्रत्येक तहसीलदार असतील, उपजिल्हाधिकारी असतील, तलाठी असतील, सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की शेतकऱ्याच्या बांधावर जायचं, प्रत्येक गावातल्या बांधावर जायचं, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घ्यायच्या आणि या अडचणींचा निपटारा तिथल्या तिथं करायचा. काही अडचणी सुटत नसतील तर त्यासंबंधी काय कार्यवाही केली हे सुद्धा शासनाला कळवायचंय आणि तेही रोजच्या रोज सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत जो काही काम केलेलं आहे, ज्या अडचणी असतील त्याचा अहवाल सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत द्यायचा आहे. अशा सूचना त्यांनी सर्व जे काही त्यांचे जिल्हा अधिकारी असतील सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत महसूल अधिकारी असतील, ग्रामविकासाचे अधिकारी असतील, कृषीचे अधिकारी असतील, भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी असतील, बँकेचे प्रतिनिधी असतील, अशा सर्वांना सोबत घेऊन म्हणजे सर्वांनाच कामाला लावलंय. कारण शेतकऱ्यांच्या अडचणी बऱ्याचशा असतात आणि त्या अडचणीसाठी शेतकऱ्याला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जावं लागतं, उप आयुक्त कार्यालयापर्यंत जावं लागतं आणि तहसील तर रोजच्या रोजच असते. त्यामुळे अशा अडचणी जर त्या शेतकऱ्यांच्या तिथल्या तिथंच सुटल्या तर बऱ्याचशा शेतक शेतकऱ्यांचे वाद हे होणार नाहीत. आणि असा उपक्रम हा संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेबांनी राबवलेला आहे. आता मित्रांनो, बरेचसे कमेंट करत असतात की आम्हाला अधिकारी सहकार्य करत नाहीत, मात्र असे सगळेच अधिकारी नसतात. काही अधिकारी असे असतात की डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याची त्यांची तयारी असते. मात्र तिथपर्यंत आपण पोहोचणं सुद्धा गरजेचं आहे, कारण आपण कधीतरी जे कार्यालयात जात असतो तर आपलं वैयक्तिक काम असतं म्हणून जातो, पण संघटित ग्रुपनं जर सर्व शेतकरी गेले, त्यांनी सविस्तर निवेदन दिलं किंवा अशा पद्धतीने आमचा असा असा काही अडचणी आहेत, तुम्ही तिथं येऊन आमच्या अडचणी सोडवा, कारण आम्ही इथं येतो, हमेशा तुमच्या कार्यालयात येतो, अधिकारी वेळेवर भेटत नाहीत किंवा आमचं एवढ्या दिवसाचं काम आहे हे सुटलेलं नाही. आणि महत्वाची गोष्ट, सौ बका एक लिखा म्हणतात तसं आपल्याकडं आपण जे काही निवेदन दिलेलं असेल त्याची रिसिव्ड असणं गरजेचं आहे. मग तुम्ही सहा महिन्यापूर्वी दिलेली असेल, बारा महिन्यापूर्वी दिलेली असेल तर ती रिसिव्ड असल्याच्या नंतर आपण समजा तहसील कार्यालयात दिली किंवा मंडळ अधिकाऱ्याला दिली, तलाठ्याला दिलेला अर्ज असेल तर त्या संबंधीची तक्रार आपल्याला त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे सुद्धा करता आली पाहिजे, कारण त्याच्यासाठी रिसिव्ड लागते. किंवा मी एवढे दिवस झाले माझ्या कामासंदर्भात जो अर्ज दिलेला आहे, भूमी अभिलेखला दिलेला असेल, त्यांनी काम केलेलं नसेल तर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आपण जाऊ शकतो. आणि या संबंधी जे काही खालचे तालुका लेवलचे अधिकारी असतात यांनी जर आपलं वेळेवर काम केलं नाही तर आपण वरी कोणत्या अधिकाऱ्याकडे त्यांची तक्रार करू शकतो हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि यापुढे आपण भूमिलेख अभिलेख असेल, महसूल विभाग असेल तर यांची जी कामकाजाची पद्धत आहे, आपण जर एखाद्या अधिकाऱ्यानं काम केलं नाही तर वरिष्ठ कोणत्या अधिकाऱ्याकडे त्यांची तक्रार करू शकतो की माझं सहा महिने झालं किंवा बारा महिने झालं. बरेचसे शेतकरी तर म्हणतात शेतरस्त्याचं दहा दहा वर्ष झाले किंवा धुऱ्या बांधुऱ्याचे वांदे असतील, दहा दहा वर्ष हे प्रकरण प्रलंबित आहेत, तर मग यांची तक्रार नेमकी करायची कुठे की हे काम का होत नाही, तर त्या संबंधीची सर्व माहिती आपण आता यापुढे टप्प्याटप्प्यानं बघणार आहोत. मग त्यामध्ये महसूल विभाग असेल, भूमी अभिलेख विभाग असेल, कारण शेतकऱ्याची संबंधित हे महत्वाचे विभाग आहेत. मग या विभागातील अधिकाऱ्याकडे कोणत्या कोणती कामं असतात याची सविस्तर माहिती जी काही नियमावली असेल ती सर्व आपल्याला बघायची. प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्याचं काम प्रत्येक कार्यालयाशी पडत असतं. त्यामुळे जर आपल्याला माहीत असेल तर आपण त्या संबंधीचा आपल्या कामाचा निपटारा करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत जाऊ शकतो, आपण मुख्यमंत्र्यापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. मात्र त्यासाठी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि एकटाच शेतकरी गेला तर जवळपास तो अधिकारी जुमानत नाही. त्यामुळं आपण आपलं गाव संघटित करून ज्यांच्या अडचणी असतील त्यांनी एकत्र येऊन त्या अधिकाऱ्याकडे जायचं, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जायचं. तो कसा अधिकारी काम करत नाही, म्हणजे आपला जो काही देश आहे, राज्य हे संविधानावर चालतं, कायद्यावर चालतं. म्हणून त्या अधिकाऱ्याला शासनाने नियम केले आहेत की कोणतं काम कोणत्या वेळेत करणं बंधनकारक आहे. अशी सर्व माहिती आपल्याला ही बघायची आहे. आपण टप्प्याटप्प्यानं रोज ती बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. त्यामुळं कोणत्याही अधिकाऱ्याला हे काम करणं बंधनकारक असतं. आता त्यामध्ये ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचं काम करणं बंधनकारक आहे आणि हे सर्व आपल्याला बघायचंय. आता असेच काही थोडे मोजके अधिकारी असतात की जे वेळेवर काम करत नाहीत. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वच विभाग कामाला लावलेले आहेत आणि ते शेतकऱ्याच्या बांधावर सुद्धा गेलेले आहेत. आता त्यांनी स्वतः काही गावामध्ये गेलेले आहेत अधिकारी, तर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेब, तर त्यामध्ये ते नांदगाव, घायगाव या गावांना स्वतः त्यांनी बांधावर भेटी दिली आहेत. आणि त्याही पुढे जाऊ शक जाऊन सांगतो की ते एका तहसील कार्यालयात पावणे दहा वाजता जाऊन बसले आणि तिथं कोणकोणते अधिकारी वेळेवर येतात, कोण कोण येत नाहीत हे बघण्यासाठी त्याने गेटवरच त्यांनी खुर्ची टाकली होती. काही शेतकऱ्यांना तर माहीतच नव्हतं की हे कोण साहेब आहेत म्हणून. आणि मग त्यांनी त्या तसा पंचनामा केला त्या तहसील कार्यालयाचे की बरेचसे अधिकारी हे उशिरा येतात, वेळेवर येत नाहीत. त्यामुळे असे अधिकारी असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि मित्रांनो, काही वेळेस जर अधिकारी उपस्थित राहत नसतील तर आपली सुद्धा काही काम आहेत, आपण जनता म्हणून की आपण सुद्धा त्यासाठी पाठपुरावा करणं, त्यांची तक्रार करणं की अधिकारी वेळेवर काम करीत नाहीत किंवा वेळेवर ऑफिसला येत नाहीत. त्यामुळे आपण सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं आहे. नुसता सर्व जबाबदाऱ्या त्या अधिकाऱ्यावर किंवा शासनावरच सोडून जमत नाही, तर आपली एक जबाबदारी आहे मग त्या अधिकाऱ्याची तक्रार करणं. कारण शासनाला कसं कळल की तहसील कार्यालयातला अधिकारी वेळेवर येत नाही किंवा पंचायत समितीतला अधिकारी वेळेवर येत नाही. त्यामुळे आपण सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं आहे. बरेचसे अधिकारी असे आहेत की जे छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी साहेब जे दिलीप स्वामी साहेब यांच्यासारखे आहेत किंवा बीडचे एस पी नवनीत कावत यांच्यासारखे आहेत की जे स्वतः शेतकऱ्यांच्या कामासाठी पुढाकार घेत असतात. म्हणून असे अधिकारी असणं सुद्धा गरजेचं आहे. आता मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तहसीलदार कसे आहेत हे सुद्धा कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.